फायनली आज आपल्या घराची चौकट लागली बघा आणि कामाला वेग आला. आणि मी आणि अंकिता, अंकिता इकडं हाय कर.
हाय.
मी आणि अंकिता निघालोय बघा कुठं?
बाजारला.
बाजारला. आणि दुसरं काम काय आहे?
चटणी टाकायला.
चटणी कुरिअरला जमा कराय. उद्या कुरिअरला सुट्टी. चटणी हवा इकडं पिशवी गच्च भरून घेतली आहे 20 किलो आणि 1 किलो खाली घेतलाय माथाना म्हणून. हो का पार्सल दिसलं का? अंकितानं मला मदत करू लागितली बघा. तुम्हाला दावतो बरं का, मी पार्सल दाखवतो इथलं घेऊन गाडी उभा करतो आणि 1 मिनिट पार्सल दाखवतो आपलं. असं स्टिकर बिकर आपलं हाय मस्तपैकी फोटो. आणि तुम्हाला पण कोणाला पाहिजे असेल तर चविष्ट जर खायचं असेल जेवण तर गावठी पूनम मसाला एक एक वेळ फक्त अवश्य मागवा. तसं तर मार्केटमध्ये भरपूर मसाले आहेत, पण फक्त एक वेळ पूनमचा मसाला, पूनमनं स्वतः बनवलेला मसाला मागवा, मग चव काय आहे ती समजेल तुम्हाला. आणि तुम्हाला कायमस्वरूपीच एक चांगलं शरीराला तुमच्या चांगलं खायला भेटेल बघा. अंकिता, मग काय आज तुझं?
काय नाही.
हम्म?
सँडल आणायचं.
सँडल अंकिताला घेतलंय बघा, तिला सँडल आणायचं आहे बघा. अंकिताचं सँडल तुटलेत बघा, म्हणून अंकिताला कसला सँडल घ्यायचा पाहिजे तुला?
तिथं गेले ना.
आज अंकिता अनवाणी गेली. अनवाणी म्हणजे
नाही चप्पल घालता.
न चप्पल घालता शाळेला बघा सकाळ सकाळची न चप्पल घालता. बोट होतं भर बोट तुटल्यात म्हणले, घातलं नाही तर. म्हणून बघा आता तिला जायचं आहे मस्तपैकी चप्पल घ्यायचं आहे गुरु फुटवेअर मधून.
अगोदर आटपाडीला जायचं, तिथनं दिघंचीला जायचं.
हा, दिघंचीतनं गुरु फुटवेअर मधून चप्पल आणायची ब्रँडेड. तिथं का जातो तर ब्रँडेड चप्पल भेटतात बघा मित्रांनो. तुम्हाला पण कोणाला पाहिजे असेल तर दिघंचीमध्ये गुरु फुटवेअर राजेवाडी चौकात आहे. नक्की तिथं ट्राय करा एक वेळ जाण्याचा आणि अवश्य तिथून खरेदी करा.
तुटत बी नाही ती चांगली होती.
हा, चांगले आहे त्या लवकर बघा. आम्ही सगळ्या चपल्या तिथूनच वापरतो बघा. तर हे आहे बघा आमच्या लोटेवाडीतला वडा. त्या वड्यावरून आम्ही निघालोय डांबरी रस्त्याने.
जुन्या लोटेवाडी.
जुन्या लोटेवाडीकडे रस्ता जातो बघा हा. आणि आता निघालोय आटपाडी. आटपाडीमध्ये कुरिअर टाकायचं.
बाबा, याला पाणीच नाही.
ह्याला पाणी नाही, पावसाळ्यात फक्त पाणी असतं बाय.
अगं इकडे आहे.
हम्म?
नियम इकडे.
पर पाणी नाही. आमच्या अंकिताच्या मैत्रिणीचं घर आलंय बघा इथं, त्यामुळे अंकिता हाय खुश. मला आलाय कॉल. अंकिता, हे कर, मोबाईल काढ, फोन उचल.
हा. अगं इथं आहे.
हा.
दे.
किती खुश झाले, फोन उचलण्यावर लक्ष नाही मैत्रिणीचं. हाय हाय लगा लगेच काचत पण ध्यान दिलं. हॅलो, बोला बोला.
हॅलो, बोला की. कुठे लावायचं तुम्हाला?
चटणी विकत मिळते म्हणून लावली आमच्या घरच्यांनी हो.
हा, मग चटणीलाच लागलाय, बोला.
मग कसं किलो आहे काय? व्हिडिओ बघून तिने लावली आहे. ती म्हणते काय किलोचा भाव आहे, कसं ते पार्सल येते का इथवर, काय करावं लागतं आधी?
700 रुपये किलो आहे. व्हॉट्सअपला पत्ता टाकायचा, फोन पेला पेमेंट करायचं आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा. 6 ते 7 दिवसात तुम्हाला येणार.
पैसे आधी टाकायचे आहे?
हो, अगोदर टाकावं लागते.
अरे बाबा, मग नको, पत्ता देतो, सगळं देतो, नको, राहू द्या.
हो, चालेल, काय अडचण नाही. ठेव. तर दादा म्हणतात पैसे अगोदर पाठवावं लागतात का? पैसे अगोदरच घेतो, कारण आपल्याकडं ते तसलं काय म्हणते ती की तसली सुविधा नाही आपल्याकडं. ती कंपनीला पैसे जायचं, कंपनीतनं कटून यायचं, त्यापेक्षा आपल्या आपल्या खात्यावर 2 रुपये कमी मिळू द्या, पर बिगर झंझटचं मिळू द्या.
एवढ्याच एरियात होते सगळे.
हा, आपल्याला काय फसवायचं वगैरे कोणाला काय नाही. आणि तुम्हाला तर माहित आहे, पहिल्यापासून आपण कधीच फसवलं नाही कोणाला आणि फसवणार पण नाही. 2 रुपये कमी भेटू दे, बरं इमानदारीच आपलं असणार. एवढं राब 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 कष्ट करतो तरी आपल्याला पूर्ण नाही, ह्यांचं काय हे होणार आहे सांगा बरं. तर ही आहे आमची जुनी लोटवाडी.
आम्ही आपण डंग इथं कुठं येते तिला दावा की.
ते आता माझ्या हातात कॅमेरा असल्यामुळे दाखवता येत नाही. नको, गाडी इकडं खराब रस्ता आहे.
इथंच आलं का?
तर अंकिता म्हणण्यानं दाखवतो बघा, इथं आम्ही कुठं येतो.
पहिल्यापासून इथं. बघा.
थांबायला का बाई, कोंबड्या हे इथे बाई.
बोर्ड आहे.
एक कोंबडी जर गाडी खाली गेली तर आपल्याला पुढे 2000 घेतल्याशिवाय जाऊ देणार नाही माणसं.
इथं बोर्ड लावला होता तिथं.
हम्म? तुझी परीक्षा कधीपासून चालू व्हायची?
22 तारखेपासून.
22 तारखेपासून. आणि तुझं मग तू यात्रेला येणार आहे का नाही?
होय, उद्याच.
तर मित्रांनो, उद्याच्याला आम्ही यात्रेला येणार आहे. बरेच जण म्हणतील बरेच जणांनी व्हॉट्सअपला हे केलंय, मेसेज केलाय की दादा तुम्ही शेटफळची यात्राला, मोडलिंब शेटफळ, बावी शेटफळ जे आहे तिथं सिद्धेश्वराची यात्रा असते.
आज मंडप पडणार आहे.
5 दिवस यात्रा सध्या चालू आहे बघा. ते पूनमचे माहेर आहे, म्हणजे माझी सासरवाडी. उद्या एक दिवस कामात वेळ काढून, एक दिवस म्हणजे उद्या उद्या जाईल का परवा जाईल नक्की माहित नाही, पर परवा एखाद्या वेळेस जाईल किंवा उद्या एखाद्या वेळेस जाईल.
मुक्कामी.
हा, मग
मला पाण्यात बसायचं.
हे मुलींचे आग्रह करता, कोण कोण जाणार आहे? मी जाणार आहे, पूनम जाणार आहे, बापू जाणार आहे, मोना जाणार आहे, अंकिता जाणार आहे, अनुराधा जाणार आहे आणि पूनम जाणार आहे.
गुड्डा. आणि अनुजा.
आणि आणू आणू तर असणारच आहे, बारकाय म्हणल्यानंतर घ्यायच लागणार आहे. मग एवढी आम्ही सगळीजण जाणार आहे. कोण कोणत्या एरियात आहे नक्की आपण भेटू. तुम्ही पण या यात्रेला.
नंबर दे की.
कोणाला जर भेटायचं असेल तर नंबर तर आपला व्हायरल आहे, सगळ्यांनी माहीतच आहे, काय सांगायची काय गरज नाही. का तुझा पाठ आहे?
माझं पत्ता 74 98 97 51 95.
सांग बर. आणि याच नंबरला तुम्ही चटणी ऑर्डर करू शकता. कुणाला जर मसाला आपला पाहिजे असेल तर याच नंबरला तुम्ही ऑर्डर करू शकता. हाय ना की काय ऊस आहे तर आपल्या इकडं, ही नदी काठाचं ऊस आहे बघ आमचं, मस्त असं ऊस आहे इथं.
बाबा, त्या पुढच्या नदी नाव काय?
मानगंगा, सदैव कोरडी असणारी आमची मानगंगा नदी.
मानगंगा.
मित्रांनो, कुणाची जाहिरात करायची असेल तरी पण सांगा, कुणाचं शॉप असेल, कुणाचं दुकान असेल. उद्या आम्ही जाहिरात करायला जाणार आहे, पण आम्ही सांगणार नाही कुठं चाललोय. उद्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल उद्या जाहिरात करायला कोणीकडे जाणार आहे आम्ही.
हॉटेलमध्ये सुद्धा.
हा, कोणाचं हॉटेल असेल, कोणाचं काही म्हणजे कोणाचं पत्र्याचं असू द्या, कशाचं बिन. आजकाल जाहिरातीशिवाय बिझनेस चालत नाही. आपल्या दुकानाचं जर ब्रँड बनवायचं असेल तर जाहिराती करावं लागते. कोणाचे ट्रॅव्हल्स असेल, कोणाचं कशाची बिन असेल तर आपल्याला नक्की कपड्यांची असू द्या, कशाची बिन, प्रत्येक दुकानाची असू द्या, आपल्याला एक वेळ नक्की ऑर्डर द्या, जाहिरात द्या, तुमची योग्य दरात करून दिली जाईल मित्रांनो.
कपड्याची. थांबा तर, चालते.
कोण आहे बघ बर.
41 नंबर शेवट.
हॅलो हॅलो हॅलो,
हॅलो,
हा बोला.
फोन कुठे लागलाय?
कुठं लावायचं आहे? चटणी ऑर्डर करायची.
हा, मसाला.
हा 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 हा, किती पाहिजे?
1 किलो.
1 किलो 700 रुपये किलो आहे.
हा. हा, माहिती आहे.
हो, मग व्हॉट्सअपला पत्ता टाका आणि फोनपेला पेमेंट करा.
आता लगेच ऑनलाईन पेमेंट करायचंय का?
हो, पत्ता पाठवायचा, पेमेंट करायचं आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा. 6 ते 7 दिवसात येणार.
मग कॅश पेमेंट नाही का जमणार?
नाही, कॅश नाही, ऑनलाईन.
बरं.
ओके ओके, चालतंय, ठीक आहे.
हा.
ऑर्डरच्या नादात माझा मोबाईल पडला खाली. असं दिवसभर कॉल येते तो, दिवसभर फोन उचलायचं, त्यात मग 10 ते 15 ऑर्डर आपल्याला यायच्या.
पायातच पडला.
दिवसभर प्रत्येक माणसाला बोलावं लागतंय, डोकं नुसतं हँग होऊन जातं. एकच माणूस किती जणाला बोलणार? तर असू द्या, चला.
हे कवटळी आहे ना?
आपण आलोय कवठळी गावात आणि भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.